सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्याला जे नवीन अपडेट उपलब्ध झालं होतं पाठीमागे चोवीस पॉईंट एक, त्याच्यानुसार आपल्याकडे एक नवीन ऑप्शन आला आहे. त्याचा उपयोग कसा आणि कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्हाला करायचा आहे, तसेच एखाद्या बालकाची ई के वाय सीची पूर्ण प्रोसेस झालेली तुम्ही कुठे चेक करू शकता याची मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. तर पहा, चला आपण सुरुवात करूया. तर एखाद्या बालकाची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे का हे तुम्ही कुठं पाहू शकता हे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवते. तर आपण एक बालक निवडूया. तर हे सुरुवातीचं बालक मी निवडते. तर ती याच्यावरती गेल्यानंतर पहा, या बालकाची ई के वाय सीची पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे फेस व्हेरिफिकेशन हे त्या ते तुम्हाला त्याच्या प्रोफाईलमध्ये पाहायला मिळत आहे इथं. तर पहा इथं सुरुवातीचं जे आहे ते मोबाईल व्हेरिफिकेशनसाठी ह्या दोन ग्रीन कलरच्या मार्क आलेले आहेत. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशनसाठी दोन आलेले आहेत आणि जर बालकाची E K Y C complete असेल तर दोन ग्रीन मार्क येतात आणि आधारचं फेसचं व्हेरिफिकेशन झालं असेल तर दोन ग्रीन कलरच्या मार्क त्या बालकासमोर येतात. म्हणजे अशा प्रकारच्या चार चार ठिकाणी जेव्हा जरी तुम्हाला इंग्लिश समजत नसेल तरी देखील तुम्ही असं लक्षात घेऊ शकता की चार ठिकाणी जेव्हा तुमच्या बालका एखाद्या बालकासमोर हिरव्या कलरच्या दोन मार्क येतील त्यावेळेस तुमच्या त्या बालकाची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता या बालकाची तुम्हाला पुढे कोणती प्रक्रिया करण्याची, ई के वाय सी संदर्भातली प्रक्रिया करण्याची काहीसुद्धा आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आपण बोलूया जो नवीन चोवीस पॉईंट एकनुसार जो तुम्हाला एक नवीन पर्याय उपलब्ध करून दिला आहे पोषण ट्रॅकरने, तो आहे recapture फेस. तो पहा इथं. तर प्रत्येक बालकाच्या ज्यांचं तुम्ही पूर्ण प्रोसेस केली आहे त्या प्रत्येक बालकाच्या समोर तुम्हाला हा recapture फेसचा पर्याय दिसून येत आहे. तर हा नवीन अपडेटनुसार आपणास उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु हा पर्याय वा कशासाठी वापरायचा आहे ते अगोदर तुम्ही लक्षात घ्या. याच्यावरती तुम्ही शक्यतो जाण्याचं टाळा, कारण की जर तुमच्या एखाद्या बालकाची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे आणि तुम्हाला माहीत आहे की ती ई के वाय सी तुम्ही व्यवस्थित पूर्ण केली किंवा त्या पालकाचा तुम्ही फेस व्यवस्थित कॅप्चर केला किंवा एखादी गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे, तिचा फेस तुम्ही व्यवस्थित कॅप्चर केलेला आहे, जास्त अंधारही नाही त्याच्या चेहऱ्यावरती आणि चेहऱ्याचाच फक्त भाग दिसत आहे, जास्त शरीराचा भाग दिसत नाही आहे, पाठीमागे एखादी प्लेन भिंत आहे, अशी तुम्हाला ज्या बाल जेवढे लाभार्थी आहेत तुमची त्यांची खात्री आहे अशांच्या समोर जर तुम्ही हा पर्याय याच्यावरती जाण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे, कारण की हा पर्याय याच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जरी का तुम्ही एखाद्या बालकाची के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झालेली असेल आणि तुम्ही त्याचा फेस जरी व्हेरीफाय केलेला असेल तरी तुम्ही पुन्हा त्याचा फेस म्हणजे फेस कॅप्चर करू शकता, त्याचा पुन्हा फोटो घेऊ शकता आणि पुन्हा तुम्हाला तीच प्रक्रिया करणार करावी लागणार आहे. पुन्हा तुम्हाला काय करावं लागणार, तो फोटो जो आहे तो व्हेरीफाय करावा लागेल. जर तुमच्या सुरू पहिलेच त्या बालकाची के वाय सी कंप्लीट आहे, फेस व्हेरिफिकेशन झालं आहे आणि तुमचा फोटोही व्यवस्थित असेल तर या पर्यायावरती तुम्ही जाऊ नका, कारण की पुन्हा काय करावं लागेल, तुम्हाला पुन्हा फोटो घ्यावा लागेल, पुन्हा व्हेरिफिकेशन करावं लागेल त्या फोटोचं. त्यामुळे अशा जेव्हा तुम्हाला सूचना उपलब्ध होतील किंवा एखादा फोटो तुमचा व्यवस्थित नाही असं तुम्हाला वाटते किंवा तुमच्या पर्यवेक्षिका मॅडमकडून सांगण्यात येईल, त्यावेळेस तुम्ही शक्यतो त्यांच्या फोटोमध्ये बदल करा. तोपर्यंत तुम्ही recapture ऑप्शनचा उपयोग करू नका, कारण की ज्या बालकांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्यांच्यापुढे हा पर्याय उपलब्ध नाही, तर ज्यांचं झालं आहे पूर्ण प्रक्रिया त्यांच्यापुढे हा पर्याय तुम्हाला दिसून येत आहे आणि तुम्ही त्या बालकाचा तुम्ही काय करू शकता, पुन्हा फोटो घेऊ शकता. तर याच्यामध्ये काय होणार आहे, जर तुम्ही त्या बालकासमोर गेलात आणि फोटो काढावा लागला तरी तुमचंच काम इथं वाढणार आहे, तुम्हालाच पुन्हा फोटो कॅप्चर करावा लागेल आणि पुन्हा व्हेरीफाय करावा लागेल. म्हणजे एखाद्या बालकाची पूर्ण प्रक्रिया झाली असताना पुन्हा तुम्हाला तेच डबल काम करावे लागेल. त्यामुळे ह्या पर्यायावरती तुम्ही सध्या तरी जाऊ नका. जर एखादा फोटो तुम्हाला वाटत आहे की खरंच हा फोटो बदलण्याची आवश्यकता आहे तेव्हाच तुम्ही या पर्यायाचा उपयोग करा. आणि ते तुम्हाला कधी समजेल, जेव्हा तुम्ही आता जुलैचा टी एच आर वाटप करताल त्यावेळेस तुम्हाला टी एच आरच्या खाली जे राऊंडमध्ये फोटो येतो त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की तुमच्या एखाद्या बालकाचा किंवा एखाद्या लाभ बालकाचा तर आपल्याला फोटो घ्यायचाच नाही आहे, परंतु त्यांच्या मातेचा किंवा त्यांच्या पालकाचा कुणाचाही फोटो कशा प्रकारे निघलेला आहे ते देखील तुम्ही कधी पाहू शकता. जुलै महिन्याच्या टी एच आरच्या वाटपामध्ये तुम्ही पाहू शकता की फोटो एखाद्याचा बदलण्याची आवश्यकता आहे का. तोपर्यंत तुम्ही निदान तोपर्यंत तरी ह्या पर्यायावरती तुम्ही जाऊ नका, कारण की प्रक्रिया तुमची पूर्ण झालेली, पुन्हा तुम्ही जर फेस कॅप्चर नाही केला तर तुमची पुन्हा प्रक्रिया अर्धवटमध्ये पडेल. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत जुलैचा टी एच आर वाटपाचा पर्याय म्हणजे वाटप करत नाही आपण तोपर्यंत या पर्यायावरती जाऊ नका. त्यानंतर तुम्ही जेव्हा जुलैच्या टी एच आर वाटप सुरू होईल तेव्हा देखील मी टी एच आर वितरणासंबंधी कसा टी एच आर वितरित करायचा आहे जुलैचा या संदर्भातला मी व्हिडिओ नक्कीच अपलोड करीन आणि तेव्हा तुमच्या प्रत्येक बालकाचा फोटो तुम्ही कसा घेतला आहे ते तुमच्या लक्षात येईल आणि तेव्हाच तुम्ही निवडा की ज्या बालकांची खरंच आवश्यकता आहे तुम्हाला एखादा फोटो recapture करायची, तेव्हाच तुम्ही त्या त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन या पर्यायाचा recapture पर्यायाचा उपलब्ध की या हा पर्याय निवडून तुम्ही त्याचा फोटो पुन्हा recapture करा आणि पुन्हा व्हेरीफाय करा. तोपर्यंत तुम्ही तुमचं जास्तीचं काम वाढवू नका. या पर्यायाचा तुम्ही शक्यतो जुलै महिना सुरू होईपर्यंत, टी एच आर वाटप होईपर्यंत या पर्यायाचा तुम्ही उपयोग करू नका. त्यानंतर मी तुम्हाला एखादा माझा असं बालक दाखवते की ज्याचं फेस म्हणजे ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. तर अशा बालकाच्या आपण प्रोफाईलमध्ये जाऊन पाहूया की तिथं हा पर्याय उपलब्ध झालेला आहे का. तर पहा, या बालकाची ही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. इथं पुढे दाखवत आहे प्रक्रिया केलेली नाही, पुढे जावा म्हणून. तर पहा, इथं फक्त काय झालं आहे, आता मोबाईल व्हेरिफिकेशन झाले, आधार व्हेरिफिकेशन झाले, ई के वाय सी देखील याची झालेली नाही आहे आणि फेस व्हेरिफिकेशन देखील झालेलं नाही आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल हा जो पर्याय आहे तो बाल आधार जोडाचा आहे. म्हणजे जर बालकाचं मी या बालकाचा स्व आधारने व्हेरीफाय नसलेला बालक आहे, त्यामुळे याच्यासमोर काय आहे तर फक्त पर्याय हा उपलब्ध आहे की तुम्ही बाल आधार या बालकाचं जोडून घ्या. परंतु फेस recaptureचा पर्याय तुम्हाला या बालकासमोर दिसत नाही आहे. तर तुम्ही हे लक्षात घ्या की पूर्ण प्रक्रिया झाला झालेल्या बालकासमोरच तो पर्याय तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो तो पर्यायावरती जाण्याचं टाळा. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला होता, कारण या गोष्टीत तुमचं काम वाढणार आहे. त्यामुळे जरी एखादा फोटो बदलण्याची खरंच आवश्यकता असेल तरी तुम्ही जुलै महिन्याच्या टी एच आर वाटपामध्ये तुम्ही सर्व बालकांचे फोटो चेक करा, त्यांच्या टी एच आर वाटपामध्ये तुम्हाला दिसतील, तेव्हाच तुम्ही या पर्यायाचा उपयोग करा. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. जर व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली, तुमच्या उपयोगात येण्यासारखी आहे असं वाटलं तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका व्हिडिओ आवडला का ते. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.